वणी सापुतारा महामार्गावर दुचाकी तसंच पिकअपच्या अपघातात दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले. या अपघातात दुचाकी जळून खाक झाली. पिकअप चालक अपघातानंतर गाडी सोडून पळून गेला. याबाबत समजलेली माहिती अशी की वणी सापुतारा महामार्गावर अंबानेर शिवारात वणी बाजूकडून सापुताऱ्याकडे जाणारी पिकअप तसंच सुरगाण्याहून येणारी दुचाकी यांची समोरासमोर धडक होऊन दुचाकीवरील दयाराम चिमन महाले वय तीस वर्ष, राहणार महालपाडा, तालुका सुरगाणा, जयवंत शांताराम बंगाळ, बंगाळपाडा, गुही सुरगाणा हे दोघे जागीच ठार झाले. अपघातानंतर दुचाकीनं पेट घेतल्यानं एकच धावपळ उडाली होती. अपघातातील दोघांना वणी ग्रामीण रुग्णालयात आणलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मयत घोषित केलाय. अपघातातील हे दोघे जण एकाच भागातील असून कामानिमित्त वणीकडे येत होते. पिकअप चालक अपघातानंतर वाहन सोडून पळून गेला. वणी पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल केला. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.